पिंपळगाव बसवंत परिसरात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी व व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीची आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे कार्यक्षम खासदार भास्करराव भगरे, पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर यांनी पाहणी केली. येथील शेतकरी व ग्रामपंचायत सदस्य दशरथ मोरे यांचे नव्यानेच उभारण्यात येत असलेले पॉली हाऊस, कांदा व्यापारी किशोर ठक्कर तसेच प्रतापराव पवार यांचे कांदा गोडाऊन, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे गवत शेड, बाजार समितीतील व्यापाऱ्यांचे शेडची समक्ष पाहणी केली. या प्रसंगी खासदार भास्करराव भगरे यांनी मंडलाधिकारी सतीश बोडके, राकेश बच्छाव, वैशाली नागोरे यांना नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. सरपंच भास्करराव बनकर यांनी शासन स्तरावर या परिसरात वेधशाळेचे केंद्र सुरू करण्याची तसेच नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या पाहणी दौऱ्यात उपसरपंच विनायक खोडे, जॉईंट फार्मिंगचे chairman Sahebrao Dere, vice chairman Rahul Bankar, Keshavrao Bankar, Dattatray More सोसायटीचे व्हाईस चेअरमन आशिष बागुल, रामराव बनकर, केतन पुरकर आदी सहभागी झाले होते.
पालिकेचे माजी सदस्य दशरथ मोरे सर यांनी त्यांच्या मुलासाठी गौरवसाठी एक नवीन व्यवसाय निवडला होता की नर्सरी रोपं तयार करायचे, शेतकऱ्यांना रोपं द्यायचे. यासाठी मोठा 25-30 लाखाचा खर्च केला आणि ते पूर्णत्वास आल्यानंतर काल अचानक जो वादळी वाऱ्यासह जो पाऊस आला त्या पावसामध्ये दशरथ मोरे सरांचं 100% नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा चिरंजीव आहे इतका तो हे झालेला आहे की उमेद, त्याची जी उमेदच हरपलेली आहे. एवढं मोठं काम उभं करताना एक आशा होती त्याला की आपण व्यवसाय सुरू करू. व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याच्यावर हे संकट कोसळलं आणि त्याचं नुकसान आता शासनाने नुकसान भरपाई द्यावी. मी आता मग कोकाटे साहेबांना फोन लावत होतो, फोन त्यांचा बिजी लागला. मी कोकाटे साहेबांशी बोलणार आहे की बाबा तुम्ही पण या, कारण शेवटी सरांच्या लेवलने प्रयत्न करतील खासदार साहेब, आमदार आमदारांच्या पद्धतीने करतील, पण कुणीतरी मग झिरवळ साहेब असतील, उद्या भुजबळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, भुसे साहेब असतील, या सर्व मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी याच्यावर जाणीवपूर्वक लक्ष देऊन या शेतकऱ्यांना कशी मदत होईल याच्यासाठी शासनाने सर्वपरीचे प्रयत्न करावे.
हवामान तज्ज्ञ म्हणून काम करतात, परंतु त्यांच्याकडे पुरेशी यंत्रणा नसल्यामुळे पाठीमागे ते स्वतः आणि त्यांच्याबरोबर बरेच शेतकरी आले होते आणि त्यांनी विनंती केली होती की जर दीपक जाधव म्हणजे आमच्या गावामध्ये वेदर स्टेशन दिलं तर त्याचा वेदर स्टेशनचा उपयोग दीपक जाधव करतील आणि त्या माध्यमातून आपल्याला जी म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे जे अंदाज आहे ह्या भागामधले ते सांगतात, परंतु त्यासाठी लागणारी यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. म्हणून मी खासदार निधीमधून त्यांना लवकरच वेदर स्टेशन ते जोपूळ तालुका चांदवड या ठिकाणी देणार आहे आणि त्याची साधारण रेंज ही 50 किलोमीटरची, म्हणजे आपल्या परिसराला त्याचा चांगला फायदा होईल. तर या निमित्ताने ही सांगूशी वाटते, परंतु शासनाने या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. मेन मेन जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी वेदर स्टेशन जर उभारली तर त्या माध्यमातून त्या परिसरामध्ये नेमकं काय होणार आहे, अत्याधुनिक यंत्रणा आता अलीकडे आहे, त्याचा उपयोग झाला पाहिजे. होणारं नुकसान कसं टाळता येईल, जीवितहानी कशी टाळता येईल, अतिवृष्टी होते त्याचे जर रिपोर्ट अगोदरच जर मिळाले तर आपल्याला त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल किंवा सगळेच सतर्क होऊन जीवितहानी किंवा वित्तहानी कशी कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करता येईल. थोडंसं त्या दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजे. शासनाकडे आपण कळूया, आपली सगळ्यांची भूमिका शासनापर्यंत मांडू.